मित्रांनो नमस्कार. गेल्या पाच वर्षांपासून आपण shivar चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील अनेक विषय आपल्यासमोर सादर करत आहोत. गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातील जिथे जिथे काही वेगळे प्रयोग असतील, शेती असेल, उद्योग व्यवसाय असेल, त्याची माहिती आपण दिलेली आहे. परंतु मित्रांनो, काळानुसार बदल करावा लागतो. तर आपण नेमका बदल काय करत आहोत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा तुम्ही काळजीपूर्वक बघा. जे आपले नेहमीचे दर्शक आहेत त्यांच्यासाठी हा बदल नक्कीच पुढे जाणवणार आहे. तर आपण या बदलाची सुरुवात खरं म्हणजे दीपक जोशी काका यांच्या शेतामध्ये येऊन तुम्हाला सांगून करत आहोत. खरं म्हटलं तर हा योगायोग आहे आणि बऱ्याच चांगल्या गोष्टी आम्ही जोशी काकांच्या सोबतच सुरू केलेल्या आहेत. तर मित्रांनो, थोडं आम्ही आमच्या कामाचं पूर्वीचं स्वरूप सांगतो कसं होतं. तर आम्ही काय करायचो की बऱ्याच ठिकाणी बाहेर फिरायचो, तिथले काही विषय मांडायचो. तर त्यामध्ये असं व्हायचं की चार मिनिट असतील, पाच मिनिट असतील, असे काही जरी छोटे छोटे विषय असले तरी ते आपण मांडायचो. त्यामधून असं व्हायचं की खूप वेळ जायचा, खूप कष्ट करावं लागायचे. छोटा जरी व्हिडिओ असला तर तो एडिटिंग करणे, त्याला थंबनेल बनवणे, त्याच्यामध्ये कॅप्शन टाकणे, अशा गोष्टी आपण करत होतो आणि त्यामध्ये आमचा वेळ जायचा आणि अनेक विषय आम्ही करू शकलो नाही. गेल्या पाच वर्षामध्ये असं झालं की आम्हाला जाणवायचं की जो आम्हाला प्रतिसाद होता, खूप लोकं बघायचे, परंतु नियमित व्हिडिओ आमच्याकडे आमच्या चॅनलवर प्रसिद्ध होत नव्हते, म्हणजे आपल्या चॅनलवर प्रसिद्ध होत नव्हते. तर आता आता आपण इथून पुढे रेग्युलर नियमितपणे, म्हणजे आठवड्यातून दोन असतील, चार असतील, परंतु ते व्हिडिओ आपण प्रसिद्ध करू आणि त्या व्हिडिओची जी लांबी आहे ती साधारण दहा मिनिटाच्या पुढे असणार आहे. म्हणजे असं नाही की ते चार मिनिटाचा विषय असेल, पाच मिनिटाचा असेल, तो कधी कधी एक तासाचा सुद्धा असू शकतो. तर आता जसे जोशी काका आहेत त्यांचा विषय हा दोन पाच मिनिटामध्ये समजण्यासारखा नाही आहे, तर त्यांचे विषय आपल्याकडे साधारण अर्धा अर्धा तासापर्यंत आहेत. तर यामुळे काय होतं आहे की जे कोणी लोकं बघतायत, म्हणजे हजार लोकांनी जरी बघितलं तरी किमान शंभर लोकांच्या मनामध्ये तो शंभर टक्के विषय बसतो आणि ते पुढे त्याची अंमलबजावणी करतात. तर इथून पुढे आपण असा बदल करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे काही प्रयोग असतील, ज्या ज्या व्यक्ती असतील त्यांना सोबत जोडून आपण shivar माध्यमातून पुढे अनेक प्रयोग करणार आहोत. आज आपले यूट्यूबवर साधारण तीन लाखाचे पुढे सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकलासुद्धा साडेसात लाख, सात लाख सत्तर हजार आपले फॉलोअर्स आहेत, म्हणजे जवळपास एक मिलियनचा आकडा आपला पूर्ण आहे. परंतु त्या मानाने मला एक खंत होती की आपण डिटेलमध्ये विषय देऊ शकलो नाही, तर ते आता मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं म्हटलं तर ही आज काळाची गरज आहे, कारण आज रीलचा जमाना आहे. म्हणजे एका मिनिटामध्ये काहीतरी वेडेवाकडे हावभाव करायचे, नाचगाणं करायचे, कुठलं तरी एक पाठीमागं डायलॉग लावायचा. त्यामध्ये काय होतं आहे की बऱ्याच जणांचा वेळ वाया जातो आहे. त्यामध्ये नेमकं घ्यायचं काय आणि त्याची अशी सवय लागलेली आहे की माणूस स्क्रोल करत जातो आणि जो क्रिएटर असतो, जसं आता आम्ही क्रिएटर आहोत, तर आम्ही जर एखादा विषय बनवला आणि जर कुठलाही विषय बनवला, समजा एकदम काहीतरी टाईमपास विषय बनवला आणि त्याला जर एक लाख लोकांनी बघितलं, त्याला जर दोन पाच हजार लोकांनी लाईक केलं, तर आम्हाला असं वाटतं अरे वा, आपण असेच विषय बनवला पाहिजे. आणि जे चांगले विषय असतात, जे कमी बघतात लोकं आणि त्याला जास्त लाईक नसतात, त्यावेळेस माणूस डिमोटिवेट होतो. परंतु मित्रांनो, आम्ही तसं करणार नाही. आम्हाला माहिती आहे की हजार लोकांनी जरी बघितला तरी तो किमान शंभर लोकांच्या फायद्याचा आहे.
तर इथून पुढे तुम्हाला असे विषय बघायला मिळतील मित्रांनो. आणि जे नॉलेज घेऊ इच्छितात, ज्यांना काहीतरी परिपूर्ण माहिती घ्यायची आहे, त्यांनी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करावं. कारण आपण कुठलेही असे सध्याचे ट्रेंड चालू असतो, काहीतरी कुठला तरी डायलॉग फेमस होतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवतात, तर त्या पद्धतीचे आपण व्हिडिओ बनवणार नाही. डिटेलमध्ये जर व्हिडिओ बघायचे असतील, तुम्हाला परिपूर्ण नॉलेज जर घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलसोबत जोडा. जोशी काका आपल्यासोबत आहेत, कारण म्हटलं त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्यासोबतच आपण अनेक विषय बनवत असतो. आपले ज्यावेळी तीन लाख फॉलोअर्स आपल्या फेसबुक पेजला झाले होते त्यावेळीसुद्धा त्यांच्या माध्यमातूनच आपण नवीन सुरुवात केली होती. तर हा सुद्धा नवीन बदल होतोय मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही विषय असेल तर आम्हाला समोरच्या नंबरला कळवा. धन्यवाद. आपण आता जोशी काकांसोबत चर्चा करून त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ की सध्याची सोशल मीडियाची परिस्थिती काय आहे आणि काही लोकांना ज्यांना नॉलेज घ्यायचं आहे त्यांनी कसं सजग राहणं गरजेचं आहे. काय सांगाल
विषय असा येतोय की दोन मिनिटाच्या चार मिनिटाच्या रील पाहून जर शेती करता आली असती तर आपले बापदादे काय येडे होते काय? ते का काय मातीच्या गोट्या खेळत होते? हा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आणि कुठं कुठंतरी आपल्याला परिपूर्ण तंत्रज्ञान परिपूर्ण तंत्रज्ञान आज मी सात वर्षानंतर बोलतोय तुमच्याशी एवढा हक्काने, कारण हे दिसतंय आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा, कानाने ऐकू नका. कारण आपला शेतकरी संकुचित चाल होत चाललाय. कुठं जाणं म्हणलं की लोकांच्या जीवावर येतं, नाही नाही काका वेळच नाही, हे असे काही कारणं सांगू नका. वास्तव अवघड आहे. एम I D सीमध्ये जाऊन ज गुरासारखं जगतायत, पण राजासारखं शेतात जगायला ठीक आहे. तुम्ही नकारात्मकता सोडा, सकारात्मकता घ्या, सगळे एकत्र येऊन काम करू, एवढीच मला तुम्हाला मी हे करतोय, आव्हान करतोय. आणि एकत्र येऊ, छान काम उभं करू आणि आनंदी शेतकरी पाहू. आम्हाला आनंदी शेतकरी पाहण्याची जास्त आवड आहे, त्यामुळे असंच वेळोवेळी भेटत राहू. माझा नंबर दिलेला आहे, शंका असेल तर बोला. राम राम.
काका? आपला नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास शहाण्णव ब्याण्णव.
तर तर मित्रांनो, आपल्या चॅनलचा सुद्धा नंबर आहे ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी तेरा चारशे अठ्ठ्याऐंशी. दोन्ही नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्याकडचे जे प्रयोग असतील ते आम्हाला कळू शकता. आपण त्याची अवश्य दखल घेऊ आणि तुम्हालासुद्धा महाराष्ट्रभरातील जनतेपर्यंत पोहोचू. आपले सहकार्य खूप आवश्यक आहे. आतापर्यंत तुम्ही खूप साथ दिली, इथून पुढे सुद्धा आपल्याला हा नवीन बदल करायचा आहे, त्यामुळे तुम्ही या नवीन बदलामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.